आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन्मान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सांगोला विधानसभा निवडणुकीत प्रथमच तिरंगी सामना शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील, शेतकरी कामगार पक्षाकडून स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दीपक साळुंखे पाटील असा रंगला होता. स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर ही पहिलीच विधानसभा निवडणूक होत असल्यानं या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले होते. त्यातच काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओके हाय हा डायलॉग फेम आमदार शहाजीबापू पाटील यांचं मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. त्यामुळं आपले आजोबा स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्याबरोबर गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष राजकारण करणाऱ्या दोन मातब्बर नेत्यांविरुद्ध राजकारणात नवखे असणारे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे कसे टक्कर देतील याकडेही मतदारांचं लक्ष लागलं होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख या बंधूंनी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या विचारांची लढाई पुढे सुरू ठेवून तालुक्यातील सर्व मतदारांना विश्वासात घेऊन अतिशय शांततेच्या मार्गाने निवडणूक प्रचार वेगानं केला. त्यामुळे तालुक्यातील जनतेनं एक चांगले विचार घेऊन डोळ्यासमोर विकासात्मक दृष्टिकोन ठेवून सांगोला तालुक्याला विकासाच्या शिखरावर नेतील असा विश्वास डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यावर विश्वास ठेवून प्रचंड मतांनी निवडून दिले. सांगोला विधानसभेवर मोठ्या मताधिक्यानं विजयी मिळवल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा मुंबई इथं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा सन्मान करून अभिनंदन केलंय. यावेळी माण खटाव तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार जयकुमार गोरे, सांगोला तालुक्याचे युवक नेते अनिकेत देशमुख, शेकापचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब एरंडे असे मान्यवर उपस्थित होते.